नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे चंद्र बुट्टा पैठणी. तर छान असा नवीन पॅटर्न आहे आणि सेमी सिल्कमध्ये पैठणी आहे ही. तर याची प्राइस आहे बत्तीसशे पंचवीस रुपये. तर चला एक एक करून व्हिडिओला स्टार्ट करूया. एक एक करून मी कलर्स दाखवते तुम्हाला. तर पहिला आहे तो आहे ग्रीन कलर. तर ऑल ओव्हर साडी अशी येणार. हे सेमी silk आहे. तर ऑल ओव्हर साडी अशी येणार आणि त्याच्यावर तुम्ही बघू शकता असा चंद्र बुट्टा आहे आणि असं कॉपरमध्ये ही बॉर्डर येणार, मोठी बॉर्डर. आणि हा आहे तो त्याचा पदर आहे. हे बघा, हा आहे तो त्याचा पदर आहे, बघू शकता पदर सुद्धा भरलेला आहे. आणि हे येणार ते त्याचं ब्लाऊज पीस येणार रनिंग मध्येच. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. छान अशी चंद्र बुट्टा पैठणी आहे. हा येणार तो त्याचा पदर येणार. पुढचा आहे तो आहे ब्लू कलर. हा आहे तो त्याचा पदर येणार. बघा असा पल्लू येणार त्याचा. पदराला पण असे छान असे टॅझल्स आहेत आणि ऑल ओव्हर चंद्रबुट्टा येणार. हे बघा, ऑल ओव्हर साडीला चंद्रबुट्टा येणार आणि मोठी अशी कॉपरमध्ये बॉर्डर येणार. तर तुम्हाला हा घेऊन दाखवते. हे बघा, पदर सुद्धा सुंदर आहे आणि साडी सुद्धा हलकी आहे, एकदम अंगाबरोबर बसणारी. तर पुढचा आहे तो आहे राणी कलर. छान असा बुट्टा आहे त्याला, चंद्र बुट्टा आहे आणि ऑल ओव्हर साडीवर बुट्टा येणार आणि हा येईल तो त्याचा पदर येणार. हे बघा, आणि ब्लाऊज पीस सुद्धा असंच रनिंग मध्ये येणार. तर याची प्राइस आहे बत्तीसशे पंचवीस रुपये. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते. हे बघा, याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट ग्रीन रेड ब्लाऊज घालू शकता आणि साडी एकदम हलकी आहे, नेसायला एकदम साधी आहे आणि अंगाबरोबर बसणारी आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे वाईन कलर. तर याच्यावरती ऑल ओव्हर तुम्हाला चंद्रबुट्टा येणार. हे बघा, असं चंद्रबुट्टा येणार, छान अशी मोठी कॉपरमध्ये बॉर्डर येणार ऑल ओव्हर साडी अशी येईल आणि हा आहे तो त्याचा पदर आहे. पदर सुद्धा भरलेला आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा भरलेला आहे. आणि हे आहे ते त्याचं ब्लाऊज पीस आहे. तुम्ही रनिंगमध्ये ब्लाऊज यूज करू शकता किंवा कॉन्ट्रास्ट सुद्धा काही करू शकता, छान दिसणार. तुम्हाला घेऊन दाखवते मी. हे बघा, तर याची प्राइस आहे बत्तीसशे पंचवीस रुपये. तर ह्यातले तुम्हाला कोणते जर पॅटर्न आवडले असतील तर तुम्ही आमचा तिथे व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्याच्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.